गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहोत आपण मराठवाडा क्रिकेट अकॅडमी नांदेड येथे. नॅशनल प्लेअर तसं B C C I level वनची तयारी करत असलेले प्रशिक्षक यश यादव आणि आदर्श यादव या ठिकाणी कोचिंग करतात. नांदेड आणि मराठवाड्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की चांगले खेळाडू आणि प्रशिक्षक मराठवाड्याला उपलब्ध होणं गरजेचं होतं. तर त्या अनुषंगाने नांदेडकरांसाठी आणि मराठवाड्यासाठी ही आनंददायी बाब आहे. अतिशय बेसिक पद्धतीने <clears throat> या ठिकाणी मुलांना प्रशिक्षण दिले जात आहे. हा या ठिकाणी समर्थ भाले हा अंडर फोर्टीनचा खेळाडू आहे. स्वतः यश यादव आणि आदर्श यादव दोघेही खेळाडूंना प्रशिक्षण देत आहेत. त्यामुळे नांदेडकरांना आणि संपूर्ण नांदेड परिसरातील खेळाडू आणि पालकांना या ठिकाणी एक विश्वास मराठवाडा क्रिकेट अकॅडमी आता हळूहळू निर्माण करत आहे. त्याचं कारण म्हणजे आजही मराठवाड्यातल्या खेळाडूंना, पालकांना असं वाटतं की पुणे आणि मुंबईचेच खेळाडू इंडिया खेळू शकतात किंवा महाराष्ट्र खेळू शकतात किंवा मुंबई क्रिकेट असोसिएशनकडून खेळू शकतात. आमचे मराठवाड्याचे खेळाडू सक्सेस होण्याचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे अलीकडे फक्त मुलांच्या शाळा आणि महाविद्यालयावर जास्त जे भर आहे त्याच्यापेक्षा क्रिकेटमध्ये सुद्धा चांगलं करिअर करता येऊ शकतं. या दृष्टिकोनातून मराठवाड्यातल्या पालकांनीसुद्धा विचार करायला पाहिजे, कारण क्रिकेट हा असा गेम आहे, एकतर तुम्हाला सगळ्यात अगोदर फिटनेस देतं आणि याच्याबरोबर फिटनेसशिवाय पुढे करिअर करण्यासाठी इंडियन प्रीमियर लीगसारखे त्या ठिकाणी टुर्नामेंट आहेत. बी सी सी आय लेवलच्या अनेक रणजी ट्रॉफी आहे, विजय हजारे ट्रॉफी आहे, दुलीप ट्रॉफी आहे, अशा वेगवेगळ्या ट्रॉफ्यामध्ये सुद्धा खेळाडू खेळू शकतात. याशिवाय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी जर खेळाचं खेळाडूंचं गुणवैशिष्ट्य असेल, बॉलिंग चांगली असेल, बॅटिंग चांगली असेल तर त्या ठिकाणी भारताकडून सुद्धा खेळण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. अशा अनेक प्रकारच्या फ्रँचायझीकडून सुद्धा आपल्याला या ठिकाणी खेळता येतं. परंतु त्यासाठी पालकांनी क्रिकेटकडे सुद्धा एक करिअरचा गेम म्हणून बघितला पाहिजे. शाळा न बुडवतासुद्धा या ठिकाणी तो गेम डेव्हलप करता येऊ शकतो. त्यामुळे मुद्दामहून मराठवाडा क्रिकेट अकॅडमी ही सकाळी पावणे सहा वाजता आम्ही प्रॅक्टिस सुरू या ठिकाणी करत असतो, की जेणेकरून साडेसातपर्यंत आठपर्यंत तो मुलगा या ठिकाणून तयार होऊन नऊ वाजता किंवा साडेआठ वाजता तो शाळेत गेला पाहिजे त्याच्या शाळेप्रमाणे. त्यामुळं जास्तीत जास्त या वेळेचा फायदा खेळाडू आणि त्यांच्या पालकांनी घ्यावा.